तुम्हाला माहिती आहे का, उन्हात जास्त वेळ राहिल्यामुळे गरोदर महिलांवर त्याचा बराच परिणाम दिसून येतो. आता हा परिणाम नेमका कोणता आणि त्यापासून वाचण्यासाठी आपण काय करायला हवं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिलं म्हणजे डिहायड्रेशन. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण उन्हात जास्त वेळ राहिलो की आपल्याला डिहायड्रेशन होतं, कारण की आपल्याला त्यावेळेस जास्त घाम येत असतो आणि त्यामुळे डिहायड्रेशन होतं. वेळोवेळी पाणी न प्यायल्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं. त्वचा कोरडी पडते, तोंड आपलं जे आहे ते ड्राय पडतं, डोळे ड्राय पडतात, जास्त तहान लागते, हृदयाचे ठोके वाढतात, हृदयाची गती वाढते. या सर्वांमुळे आपल्याला डिहायड्रेशन होतं आणि असंच सेम गरोदर महिलांना सुद्धा होतं. नंबर 2 आहे थकवा येणं. शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे नाडीची गती वाढल्यामुळे, ज्यामुळे हृदयाला रक्त पंप करण्यासाठी अधिक मेहनत करावी लागते. पाण्याच्या कमतरतेमुळे पेशी कमी होऊ लागतात आणि त्यामुळे डोकेदुखी सुद्धा वाढू शकते. उष्माघाताचा धोका. हो, जर गरोदर महिला उन्हामध्ये जास्त वेळ बाहेर राहत असतील, कामानिमित्ताने असू दे किंवा इतर काही कारणामुळे असू दे, तर त्यामुळे हीट स्ट्रोक म्हणजे उष्माघाताचा धोका सुद्धा असतो. बऱ्याचदा मळमळ, उलट्या, हृदयाची गती वाढणं, डोकेदुखी, बोलताना सुद्धा अडचण येईल अशी लक्षणं दिसतात. पुढचं म्हणजे चक्कर येणं. शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे मेंदूला रक्त पोहोचत नाही किंवा अपुरं होतं. यामुळे रक्तदाब कमी होतो आणि मेंदूमध्ये ऑक्सिजनची कमतरता येते. परिणामी चक्कर येणं, मसल्स क्रॅम्प येणं, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, क्लोराईड सारख्या इलेक्ट्रोलाइट्सचं असंतुलन सुद्धा होतं, म्हणजे इम्बॅलन्स सुद्धा होतं. यासोबतच श्वसनाच्या समस्यांमध्ये सुद्धा वाढ होते, मळमळ होते, चिडचिड होते, हे सुद्धा परिणाम आपल्याला गरोदर महिलांमध्ये दिसून येतात. आता हे दुष्परिणाम आपण कसे टाळायला हवेत? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त ऊन असेल तर घराबाहेर जाणं आपल्याला टाळायचंय. शक्य असल्यास तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर बाहेर जा. मात्र आपलं डोकं टोपी किंवा स्कार्फने झाकून ठेवा. दिवसातून किमान 3 लिटर पाणी तरी प्या. याशिवाय नारळ पाणी, ORS, ताज्या फळांचा रस सुद्धा घ्या. गर्भधारणेच्या पहिल्या 3 महिन्यात उलट्यांमुळे पाण्याचं संतुलन देखील बिघडतं. वातावरणातील आर्द्रतेची पातळी वाढल्यामुळे गरोदर महिलांना अस्थमा आणि श्वसनाशी रिलेटेड बरेच त्रास होतात. यामुळे दम्याचा झटका येण्याचा सुद्धा धोका असतो. त्यामुळे ऊन असल्यावर बाहेर जाणं टाळा. नेहमी सैल आणि सुती कपडे घाला. गरोदर महिलांनी तर सैल सुती घालणंच योग्य आहे. जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की सकाळी किंवा संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर बाहेर पडा. पाण्याची बाटली किंवा छत्री नेहमी सोबत ठेवा, ज्यामुळे शरीराचं उष्णतेपासून संरक्षण होईल. या व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक नसलेल्या बाटलीत पाणी ठेवा आणि पाणी पिण्यासाठी फोनमध्ये एक टायमर सेट करून ठेवा. त्यामुळे तुम्ही 3 लिटर पाणी हमखास प्याल. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.